नमस्कार, Tanaya's_SecretRecipe मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय वडापाव. वडापाव हा लहानपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडणारा हा मजेचा विषय आणि पावसाळ्यात तर त्याची मजा वेगळीच. तर चला बनवूया ना आपली आजची रेसिपी. इथे मी वडापाव कसा बनवायचा ह्याची ट्रिक सगळंच व्हिडिओमध्ये पूर्ण सांगितलंय आणि त्याच्यासोबत ही लाल चटणी कशी बनवायची ते देखील सांगितले. तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. तर सर्वप्रथम आपण दोन चमचे तेल घालून घेऊया, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पूर्ण तडतडू द्यायचं आहे आणि मग त्यात घालायचा कढीपत्ता. इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि दोन तीन हिरव्या मिरच्या असं ठेचून घेतल्यात, ते घालून घेते आणि ह्याचा कच्चट वास जाईपर्यंत आपण ह्याला भाजूया. आलं लसूणच्या ठेच्याचा कच्चट वास गेलाय. मी त्यात एक पाव चमचा हळद घालून घेते, परतून घेते. आणि इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेत, ते पूर्ण घालते. आपण ते मॅश करूया. आता आपण यात चवीनुसार मीठ घालूया, थोडीशी कोथिंबीर, पूर्ण मिक्स करून घेऊया. भाजी तयार आहे. तर आता लाल चटणी कशी बनवायची ते मी दाखवते आणि मग आपण वडे तळून घेऊया. तर आपण इथे दोन वाटी बेसन घेऊया, एक चमचा तांदळाचं पीठ, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, पाव चमचा लाल तिखट, थोडंसं बेकिंग सोडा. पाणी घालून आपण हे मिश्रण तयार करून घेऊया. आपलं मिश्रण तयार आहे. एवढं दाटसर मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे. तर चला आपण चटणी बनवून घेऊया आणि वडे देखील तळून घेऊया. आपण चटणीसाठी चुरा तयार करून घेऊया. तर आपला चुरा तयार आहे. मी काढून घेते मिक्सरच्या भांड्यात. इथे मी सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, ते तळून घेते. हे काम सावकाश करायचंय, तेल उडण्याची शक्यता असते, तर ह्याच्यापासून लांब राहा. आणि हे लसूण आपण आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. तर आपण आता ह्यात थोडंसं मीठ घालूया. मीठ त्यात मीठ चुऱ्यात देखील आहे, तर त्यानुसार मीठ घालून घ्या. आणि एक ते दीड चमचा तिखट. आणि आपण आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर आपली चटणी तयार आहे. आता आपण वड्यांना आकार देऊया आणि ते तळून घेऊया. इथे मी भाजी घेते आणि त्याचे असे वडे बनवून घेते. असेच वडे आपण तयार करूया आणि ते तळून घेऊ.
तर आपण आता वडे तळून घेऊ. एक साईडने आपण त्याला शेकून घ्यायचं आहे आधी आणि मगच त्याला असं पलटून घ्यायचं. वडे आपले तयार झालेत, आता आपण त्याला काढून घेऊ. कुरकुरीत बाहेरचं आवरण देखील कुरकुरीत झालंय आणि मस्त असे वडा वडा वडे मस्त असे वडे तयार आहेत. वडापाव मिरचीशिवाय अपुरे आहेत, तर आपण मिरच्या पण करून घेऊया. याला मीठ पण लावून घेऊया आणि वडापाव तयार करून घेऊ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच माझ्या सर्व व्हिडिओ नक्की पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.